की uddhav thackeray एवढे वैफल्यग्रस्त झालेले आहे, एकदा त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला असला पाहिजे. धमक्या अशा ज्या देण्याचा प्रयत्न कोणी करत असेल उद्धव ठाकरेपासून आणि त्याचा आम्ही खंबीरपणे मुकाबला करायला तयार आहोत. संस्कृती जोपासतो आपण की ज्यामध्ये त्या विचार एक विचारधारेवर काम करतो आपण.
आता vidhansabha विधान
हां,
लाडकी बहीण योजनेमध्ये समित्या स्थापन करून तपासणी करण्याचे, त्या अर्जांची छाननी करण्याचे आदेश आहेत. प्रत्यक्षात आता समित्या स्थापन नाहीत, मात्र अर्जांची छाननी सुरू आहे. आता हे सगळं म्हणजे थोडं जे अर्ज करतात त्यांच्या मनात संशय निर्माण करणार आहे.
नाही, तुमच्या मनात संशय ठेवू नका, अर्धा मला संशय नाही आहे.
उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांवर टीका केलेली आहे की एक तर तो राशील किंवा मी राहील आमदार इलेक्शनमध्ये.
दुधाचा विषय आहे.
मला याचं आश्चर्य वाटलं ते विधान ऐकल्यानंतर की uddhav thackeray एवढे वैफल्यग्रस्त झालेले आहे, एकदा त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला असला पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री राहिलेला माणूस असे बेताल वक्तव्य करतो, ते अतिशय दुर्दैव आहे, त्याचा मी निषेध करतो.
राहते म्हणून.
राजकारणात मतभेद असू शकतात, परंतु मला वाटतं भावनेच्या आरी जाऊन हे वैफल्यग्रस्तातून हे असे आरोप करणं, कारण उद्याच्या राज्यामध्ये ज्या पद्धतीने महाविकास आघाडीला यश मिळेल या पद्धतीने ही जी मंडळी वावरत होती, आता हळूहळू त्यांच्या लक्षात यायला लागलं की आता महाविकास आघाडीला राज्यात संधी नाही आहे, महायुतीला संधी आहे. म्हणून मला वाटतं वैफल्यग्रस्त होऊन हे आरोप करताय. खरं राज्यातली जनता, आम्ही सर्व मंडळी देवेंद्रजीच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहोत. आणि जी काही जे धमक्या अशा ज्या देण्याचा प्रयत्न कोणी करत असेल उद्धव ठाकरेपासून आणि त्याचा आम्ही खंबीरपणे मुकाबला करायला तयार आहोत. शेवटी राजकारणामध्ये मला वाटतं आपण एक राजकारणामध्ये संस्कृती जोपासतो आपण की ज्यामध्ये त्या विचार एक विचारधारेवर काम करतो आपण, आणि त्यामुळं अशा क्षेत्रात काम करताना आपण कधी संपवण्याची भाषा कधी केली नाही. महाराष्ट्राच्या इतक्या वर्षाच्या वाटचालीमध्ये ही पहिलीच घटना आहे. मला वाटतं सत्तेच्या लोभापायी सत्ता मिळण्यासाठी ते इतके आतुर झालेले आहेत की मला वाटतं त्यामुळे त्यांना कुठं भान राहिलं नाही, आणि त्यामुळे अशा लोकांच्या तोंड हेच वक्तव्य येणार आहे. मला वाटतं दुसरी काय अपेक्षा करणार आपण? म्हणजे मला वाटतं मी मग म्हटल्यामुळे माजी मुख्यमंत्री राहिलेल्या माणसाला ती भाषा शोभत नाही. त्यांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आता याचा खुलासा करण्याची गरज आहे की उद्धव ठाकरेंनी केलेल्या वक्तव्याला तुमचं समर्थन आहे. एक तर समर्थन नाही म्हणून सांगा किंवा त्याच्या वक्तव्याचा निषेध करा.